शिर्डीच्या साई मंदिरातील भारतीय पोशाखाच्या फलकावरून वाद. तृप्ती देसाईंच्या फलक हटावच्या इशाऱ्यावर ब्राह्मण महासंघ आक्रमक. ब्राह्मण महासंघाकडून फलकाचं पुष्पहार घालून पूजन.
ब्रेकनंतर आपलं सगळ्यांचं स्वागत. माझं सिटी न्यूज मध्ये आपण पाहतोय पुढची बातमी. साईबाबा संस्थांच्या ड्रेस कोड बाबत भक्तांना आवाहन करणारं फलक लावल्यानंतर आता या फलकावरून वाद निर्माण झालाय. बोर्ड हटवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी साई संस्थानला अल्टिमेटम दिलाय. ड्रेस कोड बाबत लावलेला बोर्ड हटवला नाही तर 10 डिसेंबरला आपण स्वतः शिर्डीमध्ये जाऊन बोर्ड हटवू असं देसाई यांनी म्हटलेलं आहे. जर हा फलक काढण्याची कृती तृप्ती देसाई यांनी केली तर त्यांच्या या कृतीला तोडीस तोड उत्तर देण्याचा इशारा ब्राह्मण महासंघाच्या महिला आघाडीने दिलेला आहे. तसंच शिर्डी ग्रामस्थांसह विविध सामाजिक संघटना आक्रमक, त्यासोबतच तृप्ती देसाई विरोधात आक्रमक झालेल्या आहेत. त्यामुळे आता नेमकं काय होतंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
साई संस्थांनी तो बोर्ड काढला नाही तर तातडीनं जे आहे ते आम्ही मुख्यमंत्र्यांना एक पत्र पाठवलेलं आहे आज आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की अशा पद्धतीनं व्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क जो आहे भक्तांचा तो हिरावून घेण्याचा प्रयत्न साई संस्थांकडून होतोय, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा आणि जर तो बोर्ड काढला नाही तर 10 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता आम्ही सर्वजण बोर्ड काढायला शिर्डीमध्ये जाणार आहोत.
तर तृप्ती देसाईंनी शांततेत ह्या सगळ्या गोष्टी घ्यायला पाहिजेत. काहीही गैर या बोर्डमध्ये लिहिलेलं नाहीये. जर त्यांनी कायदा तोडण्याचा प्रयत्न केला तर ब्राह्मण महासंघ त्यांना तोडीस तोड उत्तर देईल.
आमचं जसं मॅडमनी मागाशी सांगितलं, तृप्ती देसाईंना विनंती आहे की त्यांनी असा काही मूर्खपणा करू नये. जर त्यांनी केला तर ब्राह्मण महासंघाच्या महिला आघाडी पहिल्यांदा कायदा हातात घेणार नाही, पण नंतर जिथं जे काही होईल शिर्डीच्या स्थानिक नागरिकांकडून आणि आमच्या महिला आघाडीकडून तिथं जे काही पाऊल उचललं जाईल त्याची सर्वस्वी जबाबदारी तृप्ती देसाईंवर असेल.
मी तृप्ती मनोज तारे, ब्राह्मण महासंघ महिला आघाडी समन्वयक आहे.
आज आम्ही इथून जिजाबाईंचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला आम्ही प्रस्थान करत आहोत, जिथे तृप्ती देसाईंनी जे आवाहन केलेलं आहे की आम्ही तिथे जाऊन फलक काढणार आहोत की देवस्थाननी लावलेले आहेत ते, तर आम्ही देवस्थानला पाठिंबा देण्यासाठी म्हणून आम्ही तिथे जात आहोत आणि आमच्या महिला आम्ही इथून घेऊन जात आहोत. आमच्या बाकीच्या पण महिला आघाडीच्या तिथे महिला उपस्थित राहणार आहेत, तर आम्ही तिथे जाऊन आम्ही पाठिंबाच देणार आहोत देवस्थानला.
बस.
महिलाएं शिरडी में जो सूचना फलक लगा है उसका समर्थन करते हैं और मिसेस देसाई ने जो आंदोलन किया है और जो भी कहा है उसके बारे में उसका विरोध करते हैं। हम सभी लोग आज शिरडी जा रहे हैं. हमारे आगे भी कई महिलाएं उधर पहुंच चुकी हैं. कल सुबह 10 बजे हम लोग मंदिर में पहुंचेंगे और उसके बाद 12 बजे तक हम लोग वहीं पे रहेंगे. हम मिसेस देसाई को भी I would like to मैं मिसेस देसाई को भी बोलती हूँ कि आप उधर नहीं आ सकते जब तक हम लोग उधर खड़े हैं, हम लोग आपका विरोध करते रहेंगे. Thank you.
ठेवली होती फक्त येणाऱ्या भाविकांकडून, ज्याचं सगळ्यांनी स्वागत केलं. असं असताना सुद्धा काही विकृती त्यांचा विरोध करत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही 10 तारखेला येऊन तो बोर्ड काढू दुपारी 12 वाजेपर्यंत. आम्ही ब्राह्मण महासंघाच्या वतीनं, महिला आघाडीच्या वतीनं त्यांना खुलं आव्हान देण्यासाठी आलो आहोत की तुम्ही त्या बोर्डाला हात बोर्डापर्यंत जाणं तर सोडा, बोर्डाला हातसुद्धा लावून दाखवा. ब्राह्मण महासंघाची ताकद काय, हिंदुत्वादी संघटनेची ताकद काय हे दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. म्हणून आमच्या महिला तिथं जात आहेत. आमची आता ही तिसरी गाडी जात आहे. याच्या आधी एक 16 सीटर आमची गेली, एक 24 सीटर बसेस गेलेली आहे. एकूण 50 महिला ब्राह्मण महासंघाच्या आज पुण्यातून जात आहेत दिवसभरात. उद्या सकाळी 10 वाजल्यापासून आमचा तिथं आमचा बंदोबस्त असेल. 12 वाजल्यानंतर त्यांनी दिलेली वेळ गेल्यानंतर ते बोर्ड तसेच राहणार आहेत याची आम्हाला खात्री आहे. त्यानंतर आम्ही तिथं जल्लोष करणार आहोत. त्या जल्लोषमध्ये आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या लोकांना आमंत्रित करत आहोत, आपणही यावं. यापुढं हिंदूंच्या विरोधातला असा नाच आम्ही सहन करणार नाही. Thank you sir.
केलेला आहे. फलक हटवण्यावरती तृप्ती देसाई या ठाम आहेत. शिर्डी संस्थानच्या फलकानंतर राजकारण मात्र चांगलंच तापलंय. अनुचित प्रकार टाळण्यासाठी शिर्डीत सध्या मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात आहे. तृप्ती देसाई कार्यकर्त्यांसह शिर्डीकडे रवाना झालेले आहेत. अर्थात त्या अगोदरच त्यांना पोलीस अडवणार का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. ड्रेस कोड वरनं आपण बघतोय सध्या तरी राजकारण चांगलंच तापलेलं आहे. शिर्डीत मोठा पोलिसांचा फौजफाटा सध्या तैनात केलेला आहे.
शिर्डीत साई दर्शनासाठी येताना भारतीय पोशाखाचा पेहराव जो आहे तो करा असं आव्हान जे आहे साईबाबा संस्थान करणं आणि ते केल्यानंतर ठिकठिकाणी अशा पद्धतीचे फलक जे आहेत ते साई संस्थांतर्फे लावण्यात आले. साई भक्तांना विनंती करण्यात आली की पवित्र क्षेत्रात प्रवेश करीत असल्यानं कृपया भारतीय संस्कृतीला अनुसरून अथवा सभ्यतापूर्ण वेशभूषा परिधान करावी. त्यानंतर या फलकावरून राजकारण जे आहे ते तापलेलं आहे.
एकीकडे शिवसेना, मनसे, त्यानंतर शिर्डी ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. तृप्ती देसाई यांनी हे फलक काढून टाकण्याचा इशारा दिला होता आणि आज तृप्ती देसाई ज्या होत्या त्या शिर्डीमध्ये कूच करणार होत्या, मात्र पोलीस प्रशासनाने प्रतिबंधात्मक कारवाई जी आहे ती त्यांच्यावर केलेली आहे, त्यांना नोटीस बजावलेली आहे. सोबतच ज्या महिला आघाडीच्या वतीनं तृप्ती देसाईंना आव्हान देण्यात आलं होतं त्यांना देखील नोटीस जी आहे ती पोलीस प्रशासनाकडून बजावण्यात आलेली आहे. त्यामुळे तृप्ती देसाई या शिर्डीत येऊन हा फलक हटवतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत बघितलं तर मोठा फौजफाटा जो आहे पोलिसांचा तो शिर्डी मंदिर परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी हे फलक लावण्यात आले आहे त्या ठिकाणी जागोजागी जो आहे महिला पोलीस असतील, पोलीस कर्मचारी असतील हे तैनात करण्यात आलेले आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून सतर्कता जी आहे ती घेतली जात आहे. त्यामुळे आता हे पाहण्याचं औत्सुक्याचं ठरणार आहे की तृप्ती देसाई या शिर्डीपर्यंत पोहोचतात का. Manoj Gadekar, TV9 Marathi, Shirdi.
आणि कितीही विरोध झाला तरी आपण शिर्डीत जाणारच असा निर्धार तृप्ती देसाई यांनी बोलून दाखवलाय. त्यांच्याशी खास बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी अश्विनी सातव डोके यांनी.
शिर्डी संस्थानने ड्रेस कोड संदर्भामध्ये जो नियम केलाय, जो बोर्ड लावलेला आहे, तो बोर्ड काढण्यासाठी तृप्ती देसाई या शिर्डीला जाणार आहेत. पण तुम्हाला पुण्यात येऊन नोटीस बजावलेली आहे, शिर्डीत यायला प्रतिबंध.
तृप्ती देसाई यांचं काय म्हणणं आपण ऐकलेलं आहे. मात्र तृप्ती देसाई यांच्या विरोधात ब्राह्मण महासंघ देखील आक्रमक झालाय. ब्राह्मण महासंघाच्या महिला शिर्डीत दाखल झाल्या. तृप्ती देसाई यांना शिर्डीत येऊ देणार नाही असा इशारा त्यांनी दिलेला आहे. तृप्ती देसाई यांना येऊ न देण्यावरती ब्राह्मण महासंघ देखील ठाम असल्याचं आता कळतंय.
शिर्डीमध्ये ब्राह्मण महासंघाच्या महिला ज्या आहेत आघाडीच्या त्या आलेल्या आहेत आणि तृप्ती देसाईंना विरोध जो आहे तो शिर्डीतून त्या करतायत. एकंदरीत जर बघितलं तर ह्या फलकावून जो वाद सुरू झाला आहे, खरं तर तुमच्या महिला आघाडीची काय भूमिका आहे? कारण तृप्ती देसाई म्हणतात की हे फलक जे आहेत ते हटवायत नाही तर मी स्वतः येऊन हे बोर्ड हटवेल. तुमची काय भूमिका?
पहिले तर शिर्डी देवस्थाननी जे हे फलक लावलेले आहेत ते अगदी योग्यच आहेत. भारतीय संस्कृतीचा एक स्त्री म्हणून तर त्यांनी तर आदर केलाच पाहिजे, पण ते त्यांच्या अंगी जी विकृत भूमिका जी आहे ती अगदी चुकीची आहे आणि त्याला आम्ही ब्राह्मण महासंघाच्या महिला आघाडी अगदी महाराष्ट्रातल्या सगळ्या अगदी विरोध करत आहोत आणि याला आमचा देवस्थानाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि शिर्डीतल्या ज्या काही महिला आहेत आमच्या, त्या पण आमच्या बरोबर आहेत आणि त्यांचे आम्ही आभार मानतो आणि जे फलक लावलेले आहेत योग्यच आहेत आणि त्यांचं जे आम्ही रक्षण करण्यासाठीच इथं आलेलो आहोत. त्यांनी एकदा इथं यावंच म्हणल्याप्रमाणे आम्ही त्यांची वाट बघतच आहोत आणि त्या जर इथं आल्या नाहीत तरी आम्ही जल्लोष करणार आहोत आणि त्या जर आल्या तर आम्ही त्यांना अडवणारच आहोत, फलकापर्यंत पोहोचू देणारच नाहीयेत.
ब्राह्मण महासंघाच्या महिला आहेत, त्यानंतर शिवसेनेची महिला आघाडीशी तुम्ही भेट घेतली, इतर पक्षाचे जे महिला आहेत त्याही सोबत आहेत.
कोण कोण जे आहेत ते या गोष्टीचा विरोध करतात शिर्डीत असं तुम्हाला एकंदरीत चित्र दिसतं?
सगळेच पक्ष शिर्डीत आले ते याचं संरक्षण करण्यासाठी, म्हणजे शिवसेना असो, भाजप असो, काँग्रेस, म्हणजे कुठलीही असले तरी महिला जी आहे ती या बोर्डचं संरक्षण करण्यासाठीच आज मी शिर्डीमध्ये आलेली आहे. त्याच्यामुळे कुठल्याही बाकीच्या महिला, तृप्ती देसाई सोडून बाकीच्या कुठल्याही महिलांना याच्याबद्दल आक्षेप नाहीये.
जो आपण जर बघितलं तर महिलांनीच या फलकाला आव्हान दिलंय. तुम्ही म्हणतायत भारतीय पोशाखात सगळ्या मंदिरात प्रवेश केला पाहिजे, मग त्यासाठी सक्ती का असावी? कारण फलक जे लावले ते सूचना फलक आहेत किंवा आव्हान केलंय, मात्र तृप्ती देसाईंचं म्हणणं आहे की तिथे सक्ती केली जाते, जे भाविक आहेत त्यांना बाहेर काढलं जातं. नेमकं सक्ती केली पाहिजे की सूचना केली पाहिजे?
विनंती केली पाहिजे. विनंती केली आहे की लोकांना विनंती केली आहे त्यांनी.
ही विनंती आहे, हे काही सक्ती नाही. आपल्यासोबत ब्राह्मण महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आहेत आनंद दवे. काय आजची एकंदरीत या प्रकरणावर ब्राह्मण महासंघाची भूमिका?
आमचं प्रशासनाला म्हणणे की केवळ आव्हान आणि विनंती करू नका, ते सक्तीचंच करा. मंदिर हे सहलीचं ठिकाण नाहीये की तुम्ही कोणत्याही कपड्यात कसे येऊ शकाल. प्रत्येक देवस्थानचा, प्रत्येक धर्माचा त्यांचा त्यांचा एक नियम असतो, ती पद्धत असते, ती तशी करायलाच पाहिजे. मी मशिदीत जाऊन आरती म्हणू शकत नाही, चर्चमध्ये जाऊन मी गुडघ्यावर बसू शकत नाही. प्रत्येक देवस्थानचा, प्रत्येक धर्माचा तो नियम असतो, तो प्रत्येकाने पाळला गेला पाहिजे. ही सक्तीचं व्हायला पाहिजे. सक्ती होण्यासाठी पुढच्या वेळेस आम्ही आग्रही राहणार आहोत.
सक्ती करण्यासाठी आम्ही आग्रह करणार आहोत, अशीच भूमिका जी आहे ती ब्राह्मण महासंघाची दिसून येते. आज ब्राह्मण महासंघ असेल, शिवसेना महिला आघाडी असेल किंवा मनसेची महिला आघाडी असेल, हे सर्वजण आता मंदिर परिसरामध्ये ठाण मांडून आहेत. तृप्ती देसाई आले तर त्यांना आम्ही रोखू आणि जर त्या येऊ शकल्या नाही तर जल्लोष देखील साजरा करू, अशीच भूमिका जी आहे ती सगळ्या महिलांची आहे. Manoj Gadekar, TV9 Marathi, Shirdi.
Trupti Desai यांच्या पाठोपाठ आता ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे यांनाही अहमदनगर पोलिसांनी नोटीस बजावली. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं काहीही करू नये, अन्यथा कारवाई केली जाईल अशी नोटीस पोलिसांनी बजावली आहे. शिर्डी संस्थानच्या ड्रेस कोडच्या आदेशाला विरोध करण्यासाठी भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई या शिर्डीत दाखल होणार आहेत. मात्र ब्राह्मण महासंघानं संस्थांच्या ड्रेस कोडचं समर्थन केलंय, त्यामुळे आता तृप्ती देसाई आणि ब्राह्मण महासंघ आमने सामने येण्याची शक्यता आहे आणि याच पार्श्वभूमीवर तृप्ती देसाई यांना शिर्डीत जाण्यापूर्वीच पोलीस अडवण्याची शक्यता आहे. अगदी थोड्याच वेळापूर्वी तृप्ती देसाई या पुण्याहून शिर्डीच्या दिशेनं रवाना झालेले आहेत, तर ब्राह्मण महासंघाचे कार्यकर्ते हे अगोदरच शिर्डीमध्ये दाखल झालेत.
दरम्यान तृप्ती देसाई यांनी या सगळ्या पार्श्वभूमीवर काय नेमकी प्रतिक्रिया दिली, त्याला आनंद दवे आणि शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी काय उत्तर दिले आपण पाहूया.
सक्ती नाहीये तर बोर्ड हटवत का नाहीयेत? आणि जर अपील आहे तर तुम्ही अशा पद्धतीचं जर कोणी तुम्हाला एखादं दिसलं बिभत्स कपडे घालून तर तुम्ही हात जोडून विनंती करू शकता. हा जो आहे तो व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार भक्तांकडून हिरावून घेण्याचा प्रकार आहे. कुणी काय घालावं, कोणी काय बोलावं याचं स्वातंत्र्य जे आहे ते संविधानानं दिलेलं आहे. मंदिरात कशा पद्धतीनं जावं, कसं पावित्र्य राखावं हे भक्तांना खूप चांगल्या पद्धतीनं कळतं. असं जर कोणी मागणी करत असेल तर मला वाटतं मग त्यांनी मला पुण्यातच इथं अडवायला पाहिजे होतं, शिर्डीत जायची गरजच नव्हती. त्यांच्यात हिंमत नाही म्हणून कदाचित ते तिकडे अडवायला गेले असतील. पुण्यात जर मी इथं आहे, पुण्यातून शिर्डीत जाऊन असा स्टंट करायची कोणालाही काही गरज नाही.
आम्ही काल रात्रीच इथं आलेलो आहोत. काल संध्याकाळपासूनच खरं तर इथल्या स्थानिक महिला पदाधिकारी आणि आमच्या ब्राह्मण महासंघाच्या पुण्यावरून आलेल्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक बोर्डाला संरक्षण दिलेलं आहे. आमचं आव्हान आहे की बोर्डापर्यंत पोहोचून तरी दाखवावं. आम्ही कोणताही कायदा हातात घेणार नाही, कोणताही नियम तोडणार नाही आहे, पण बोर्डाचं संरक्षण करणं आमच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. आम्ही तो निभावणार आहोत एवढं नक्की.
काय तुमची भूमिका आहे तृप्ती देसाई जर शिर्डीत आली तर?
हो, ते तर नक्कीच करणार. काळं तर फासणार. तिने जर बोर्डला हात लावला तर तिला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. शिवसेना महिला आघाडीचा हा निर्णयच आहे. पण तिने जर योग्य पद्धतीने दर्शन जर घेतलं, मंदिरात येऊन बोर्डला हात नाही लावला तर तिला आम्ही काहीच करणार नाही. पण तिने जर स्टंटबाजी जर केली तर त्याचं उत्तर तिला स्टंटबाजीच मिळणार.
महिलेविरुद्ध महिला आक्रमण होत आहे, पण ती स्टंट कुठे करते? मंदिरांमध्ये करते. एवढा मोठा प्रॉब्लेम आहे महिलांचा की ते अत्याचार होतात, तिथे का स्टंट नाही करत ती? बलात्कार होतात तिथे का जात नाही? छोट्या मुली 3-3 वर्षाच्या, 2 वर्षाच्या, तिथे स्टंट करायचे ना. तिला स्टंट का करते? तिला फेमस व्हायचं याच्यासाठी. ती काम नाही करत आहे, तिला फेमस व्हायचं याच्यासाठी स्टंट करते.
दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर होणारा विरोध पाहता आता ब्राह्मण महासंघाला सुद्धा पोलिसांनी नोटीस बजावलेली आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कुठलंही कृत्य करू नये असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. या सगळ्याबद्दलचे अपडेट देण्यासाठी नितीन ओझा आपले प्रतिनिधी फोनवरून आपल्यासोबत आहेत. नितीन, पोलिसांकडून ब्राह्मण महासंघाला सुद्धा नोटीस बजावण्यात आलेली आहे. यानंतर ब्राह्मण महासंघाची काही भूमिका कळू शकली आहे का?
निश्चितच दीपक, ज्या पद्धतीने आता हा ड्रेस कोडचा जो फलकाचा वाद आहे तो अधिकच तापू लागलेला आहे. तृप्ती देसाई शिर्डीत येणार म्हणून तिला विरोध करण्यासाठी ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे व त्यांचे जे पदाधिकारी हे शिर्डीत दाखल झाले होते. मात्र आज सकाळी शिर्डी पोलिसांनी या सर्व पदाधिकाऱ्यांना नोटीस बजावली आहे की कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न उपस्थित होऊ नये यासाठी या ठिकाणी तुम्ही काळजी घ्यायची. या अनुषंगाने या नोटीस बजावल्यानंतर आता सध्या तरी त्यांनी त्या नोटीस स्वीकारलेल्या आहेत. मात्र ज्यावेळेस तृप्ती देसाईंच्या बाबतीत पोलीस नगर जिल्ह्यात प्रवेश केल्यावर काय कारवाई करतात याकडे या सगळ्या ब्राह्मण महासंघाचं लक्ष आहे. जर तृप्ती देसाईला त्या ठिकाणी अटक केली तर कुठेतरी ब्राह्मण महासंघ इथं जल्लोष करण्याची शक्यता आहे.
नक्कीच नितीन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
पुढच्या घडामोडीकडे तोकडे कपडे घालून दर्शनासाठी येऊ नका असे फलक शिर्डीतील साई संस्थाननं लावले, त्यावरून आक्रमक झालेल्या तृप्ती देसाई या शिर्डीकडे जाण्यासाठी निघाल्या. मात्र पोलिसांनी रोखताच नगर रस्त्यावर राडाही पाहायला मिळाला. देसाईंना ताब्यात घेतल्यानंतर जल्लोष करणाऱ्या 30 ते 40 जणांवरही गुन्हा दाखल करण्यात आला.
साई संस्थानच्या ड्रेस कोडवरून अहमदनगरच्या वेशीवर राडा. तृप्ती देसाईंची 4 तासांनी पोलिसांकडून सुटका. साईबाबा संस्थानानं ड्रेस कोडचे लावलेले फलक हटवण्यासाठी भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई शिर्डीच्या दिशेनं आल्या खऱ्या, पण अहमदनगरच्या सुपे टोलनाक्याजवळ त्यांचा सामना पोलिसांसोबत झाला. पोलिसांनी रोखल्यानं त्यांच्यासोबत संघर्ष सुरू झाला. तृप्ती देसाईंना ताब्यात घेत असताना कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापटही झाली. अखेर पोलिसांनी 4 तासांनंतर तृप्ती देसाईंची सुटका केली. मात्र देसाईंनी आता 31 तारखेपर्यंतची डेडलाईन दिली.
डिसेंबर पर्यंत जर बोर्ड हटवला नाही तर आम्हाला पुन्हा तिथं यावं लागेल आणि बोर्ड हटवावं लागेल. आणि जिथे जल्लोष केला जातो, जिथं अशा पद्धतीचा जो काही नियम आहे त्याचं स्वागत करणारे काही विरोधक दिसत होते. त्यामुळं साई संस्थानाची जी भूमिका आहे ती पूर्णपणे अयोग्य आहे. आणि जेव्हा आम्ही हे आंदोलन करणार आहोत 31 डिसेंबर नंतर आम्ही बोर्ड हटवण्यासाठी जाऊ, परंतु जे संस्थान आहे हे जे म्हणतायत की आम्ही हा फक्त नियम केलेला आहे, हे आव्हान आहे, तर मला वाटतंय की हा फतवा आहे.
शिर्डी नगर पंचायतीनं तृप्ती देसाईंना प्रवेश बंदी घातली होती. त्यामुळे शिर्डीत येण्याआधीच देसाईंना पोलिसांनी ताब्यात घेताच शिर्डीत जल्लोष साजरा झाला. ब्राह्मण महासंघासह शिवसेना आणि भाजपच्या महिला आघाडीनं साई मंदिर परिसरात फटाके फोडले.
यापुढे कुठल्याही हिंदू मंदिरावरचा अन्याय आम्ही सहन करणार नाही. तुमची जी स्टंटबाजी असेल ती दुसरीकडे तुम्ही दाखवा.
पुढच्या काळात जर ती आली आणि परत तिने स्टंटबाजी केली तर तीच भूमिका राहणार, तिच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. आणि तिने महत्वाचं म्हणजे स्टंटबाजी करूच नाही, धार्मिक स्थळामध्ये तर बिलकुल करू नये.
तिला अटक झाली आहे हे आम्हाला खूप आनंदाची बाब आहे. आणि तिने जे पुजाऱ्यांबद्दल सुद्धा जे काही अपशब्द वापरले होते ते तिच्या घशातच उतरलेले आहेत.
यांना सुपा टोल नाक्याजवळ पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ही बातमी शिर्डीमध्ये पोहोचल्यानंतर ज्या महिला आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला आहे. ब्राह्मण महासंघ असेल, शिवसेना असेल, भाजप महिला आघाडीच्या सर्वच महिलांनी जो आहे तो आनंदोत्सव साजरा केला आहे. तुम्ही या ठिकाणी तृप्ती देसाईंना रोखण्यासाठी आला तर मात्र त्यांना अगोदरच पोलिसांनी रोखले. काय आनंद तुम्हाला या ठिकाणी तुम्ही व्यक्त केला?
पहिले तर आम्ही शासनाचे आभार मानू. ब्राह्मण महासंघाच्या वतीने आम्ही इथे उपस्थित झालो होतो. कालपासूनच आम्ही ठिय्या आंदोलनच केलं होतं की तिला बोर्डापर्यंत, फलकापर्यंत पोहोचूच द्यायचं नाही. आणि हा आजचा ब्राह्मण महासंघाचा आणि इतर राजकीय पक्षांचा महिलांचा हा विजय आहे, हा आम्ही इथं घोषित करत आहोत. आज आम्ही हा इथं मोठ्या प्रमाणात जल्लोष करत आहोत आणि आज तिला अटक झाली आहे, हे आम्हाला खूप आनंदाची बाब आहे.
हो ताई, इकडे आहे ना मग साईडला.
आणि तिने जे पुजाऱ्यांबद्दल सुद्धा जे काही अपशब्द वापरले होते ते तिच्या घशातच उतरलेले आहेत हे दिसून येत आहे. आणि तिला पोलिसांनी अटक केली, याबद्दल आम्ही महिला आघाडी सर्व खुश आहोत आणि पोलिसांचेही शासनाचे आभार मानत आहोत.
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आज आम्ही इथे सर्व ब्राह्मण महिला ग्रामस्थ सगळ्या महिला इथे आज अशा विकृती असलेल्या तृप्ती देसाई यांना त्यांनी जे आवाहन केलं होतं आम्हाला, त्यांचा आज हार झालेली आहे. विरोध करण्यासाठी आलेलो होता आणि आज त्यांची पूर्णपणे हार झालेली आहे. त्यांनी जे स्टेटमेंट वापरलं होतं की समाधीवर असलेल्या ब्राह्मण जे आहे ते नग्न अवस्थेत असतात. अहो, नग्न अवस्थेत म्हणजे ते तो एक आहे सवळं जे असतात, त्यांनी हा नग्न जो शब्द वापरला तो अतिशय चुकीचा होता. आणि ह्याच जे काही ते वागलेले आहेत आज ते सगळ्या गोष्टी त्यांच्या घशाशी आलेल्या आहेत. आज त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि तोच जल्लोष आज आम्ही इथे साजरा केलेला आहे.
जल्लोष साजरा केला आहे.
आणि 12 वाजता आणि
आपण बघितलं शिवसेना आली होती, त्यानंतर भाजपच्या महिला आघाडी आली, ब्राह्मण महिला ज्या आहेत ब्राह्मण महासंघाच्या त्याही आल्या, भाजपच्या महिलांनी देखील सामूहिक आरती केली. काय एकंदरीत बघताय तुम्ही, काय प्रतिक्रिया तुमच्या?
इथे या म्हणजे मी सर्वप्रथम प्रशासनाचे आणि पोलिसांचे आभार की त्यांनी तृप्तीताईंना अटक केली. खरं तर तृप्तीताईंचंच भाग्य म्हणावं लागेल की त्यांना इथपर्यंत येता नाही आलं. त्यांना आधीच समजून दिलं होतं की इकडे आल्यानंतर आपली काही या महिला खैर करणार नाही.
थांबा, चालू आहे ना.
आणि दुसरं म्हणजे की ज्या पण कोणी विकृती असेल, मग त्या कुठल्याही रूपात असेल, तृप्तीताईंच्या किंवा दुसऱ्या कुठल्या विकृती, या सर्व विकृतींना मी सांगू इच्छिते की यापुढे कुठल्याही हिंदू मंदिरावरचा अन्याय आम्ही सहन करणार नाही. तुमची जी स्टंटबाजी असेल ती दुसरीकडे तुम्ही दाखवा. तुमच्यात असेल हिंमत तर दाखवा तुम्ही मस्जिदमध्ये जाऊन किंवा त्या महिलांना घ्या. तुम्ही असं म्हणता ना की यांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आहे, तर अनेक महिला अशा आहेत ज्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर आजही गदा येते, तिकडे जाऊन तुम्ही काम करा. अनेक प्रश्न आहेत समाजाचे, ते तुम्ही सोडवा. आणि तुम्हाला खूपच हौस आहे तर मुस्लिम महिलांना घ्या आणि मस्जिदमध्ये जाऊन दाखवा.
ही जी रोखठोक भूमिका आहे ती आपल्यासोबत स्वाती परदेशी आहे. म्हणजे ज्यावेळेस फलकाचा वाद सुरू झाला त्यावेळेस
तिला आज हे आपण दाखवून दिलेला आहे. हा ब्राह्मण महासंघाच्या महिला आघाडीचा आणि महिलांचा हा विजय आहे आणि आम्ही आज जल्लोषात.